नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, तुम्हाला सुद्धा प्रश्न पडला असेल ना, ह्या नेमक्या कुठल्या करंज्या अतिशय पौष्टिक अशा असणार आहेत, आजपर्यंत तुम्ही कधीच ह्या केल्या नसतील किंवा खाल्ल्यासुद्धा नसतील. ह्या कसल्या नेमक्या करंज्या आहेत पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला बघा, एका पातेल्यामध्ये ना एक ग्लासभर इतकं पाणी मी छान कडकडीत गरम करून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये ना मूठभर इतकी छान स्वच्छ धुतलेली पालक घालून घेतले. पालक साधारण 1 ते 2 मिनटंच ह्या पाण्यामध्ये ठेवायचे, नंतर पाण्यातनं निथळून घ्यायचे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचे. आता ह्याची ना आपल्याला करून घ्यायची आहे पालकची प्युरी. त्याच्यासाठी थोडं पाणी घालूयात आणि जमेल तितकं बारीक असं वाटून घेणार आहोत बरं का आपण. जमलं तर तुम्हाला गाळून घेतलात तरीसुद्धा चालेल, पण इथं काही मी गाळून घेत नाही, त्याची काहीच गरज वाटत नाही. आपली पालकाची प्युरी तयार झाली, आपण बाजूला ठेवूयात. मोठं एक भांडं घेऊयात, कारण का ह्याच्यातच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे म्हणून मोठंच भांडं घ्यायचं. त्याच्यामध्ये ना 1.5 कप इतकं गव्हाचं पीठ घेतलं आहे, अर्धा कप इतका बारीक रवा घेतला आहे. मोठा रवा असेल का नाही एकदा मिक्सरला फिरून घ्या, तो बारीक होईल, मग तो तुम्ही इथे वापरू शकता. चवीनुसार मीठ साधारण एक पाव चमच इतकं, साधारण पोहे खायचे 4 ते 5 चमचे इतकं छान तेल ना कडकडीत गरम करून घेतलं आहे आणि ह्याच्यावरती घालून घेतलं आहे. आता सर्व छान प्रकारे असं आपण मिसळून घेणार आहोत. तेल गरम घातलं ना त्याच्यामुळे चमच्यानेच मिसळून घेणार आहोत. पुन्हा पिठाला सगळीकडे तेल लागायला हवं ना म्हणून छान असं चोळून घ्यायचं आहे. तेलाच्या ऐवजी तुम्ही तूप घेतलात तरीसुद्धा चालेल. बघा पिठाला आपल्या तेलाचं मोहन परफेक्ट लागलं आहे कसं ओळखायचं, छान अशी याची मूठ बांधायची. बघा मूठ बांधली जाते आणि छान पटकन फुटली जाते, म्हणजेच की पिठाला मोहन छान लागले समजायचं. आता बघायची पालकाची प्युरी करून ठेवली तर ना त्याच्यातच आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे. लागलंच तर थोडं पाणी घेतलात तरी चालेल, पण सुरुवातीला पाणी ओतायची घाई करायची नाही. जमेल तितकं ह्या प्युरीमध्येच आपण हे पीठ मळून घेणार आहोत. तुम्ही गव्हाच्या पिठाच्या ऐवजी ना मैद्याचा इथे वापर करू शकता, पण इथं मी मुलांसाठी ही रेसिपी करत असल्यामुळे ना गव्हाच्या पिठाचा वापर केला. तर ना जर आपल्याला ही कणिक जे पीठ मळणार आहोत ते जरा घट्टच ठेवायचं आहे बरं का, लूज ठेवायचं नाही. ह्याचं कारण तुम्हाला पुढे सांगतेच. बघा छान असं जी प्युरी होती त्याच्यातच पीठ मळून घेतलं आहे, वरती फक्त 1 ते 2 चमचे इतकंच पाणी लागलं आहे. आता आपण मळलेलं पीठ बाजूला ठेवूयात. तोपर्यंत बघा भरपूर इथं भाज्या घेतल्यात. भाज्यांमध्ये बघा काय काय घेतलं आहे ते म्हणजे पालक, लाल माठ, आपला हिरवा माठ, त्याचबरोबर मेथी. आता तुमच्याकडे ह्याच्यातली कुठली भाजी नसेल, नाही घेतलात तरीसुद्धा चालेल. बघा सर्व भाज्या ना छान अशा निवडून घेतलेल्या आहेत. आता ह्या स्वच्छ अशा धुवून घेणार आहेत आणि जमेल तितक्या बारीक चिरून घेणार आहेत. चिरल्यानंतर आपल्याला भाज्या धुवायच्या नाही ना, 2 ते 3 पाण्यात धुवून एखाद्या चाळणीवरती ठेवायच्या, म्हणजे त्याच्यातलं पाणी निथळलं ना मग जमेल तितक्या बारीक चिरून घ्यायच्या. बघा इथं चाळणीवरती मी धुवून अशा भाज्या निथळवल्यात आणि मग बारीक चिरल्यात. भाज्यांचं प्रमाण आहे ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक वापरू शकता किंवा ह्याच्यातली कुठली एखादी भाजी नसेल आवडत नाही घेतलात तरीसुद्धा चालेल. चला आता आपण मसाला करणार आहोत ना त्याच्यासाठी गॅसकडे वळूयात. तर गॅसवरती कढई ठेवली, कढईमध्ये ना एक पळी इतकं तेल घातलं आहे, पाव चमच इतकी जिरे घातले, त्याचबरोबर थोडंसं हिंग घातलेलं आहे आणि मध्यम आकाराचा बारीक चिरला कांदा घातला. कांद्याचा छान रंग बदलूसपर्यंत ना आपल्याला परतून घ्यायचा आहे.
आता याच्यामध्ये घालणार आहोत आपण अर्धा चमच इतके आलं आणि लसूणची पेस्ट. आलं आणि लसूणची पेस्ट नंतर घालायची आणि ह्याचा कच्चापणा जाऊसपर्यंत ना आपण परतून घेणार. मला बघा आत्तापर्यंत आजच्या रेसिपीचं नाव नव्हतं सांगितलं, तर आज आपण करत आहोत भरपूर पालेभाज्या वापरून पौष्टिक अशी करंजी. आता बघा छान असा ह्यांचा कच्चापणा गेला तर इथं एक छोटी वाटी इतकं फ्रोझन मटर घातलेलं आहे. त्याचबरोबर 2 उकडून बटाटे थंड करून त्याच्यावरचे सालं काढून बटाटा हा किसून घेतलेला आहे, तो बटाट्याचा किस घातला. नंतर अर्धा चमच इतकं लाल तिखट, पाव चमच इतकी हळद, अर्धा चमच धना पावडर, पाव चमच इतकं गरम मसाला आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता सर्वांचा छान असा आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. बटाटा तुम्ही मॅश करून घेतला तरीसुद्धा चालेल. असा आता आपण बारीक ठेवलेला आहे आणि छान प्रकारे परतून घेणार आहोत. अगदी तुमच्याकडे फ्रोझन मटर नसेल ना, नाही वापरला तरीसुद्धा चालेल. बघा सर्व छान असं मिसळून झालं की आता आपण अगोदर बघा स्वच्छ धुवून बारीक बारीक चिरून ज्या भाजीपाल्या ठेवल्या होत्या ना त्या सगळ्या भाज्यांना आता आपण इथं घालणार आहोत बरं का. आता इथं तर मी सर्व भाज्यांना एक वाटी एक वाटी ह्या मापाने बारीक चिरलेल्या घेतलेल्या आहेत. जर तुम्हाला भाज्यांचं प्रमाण सांगायला गेलं तर बाकी काय भाज्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. सर्व भाज्या घालून छान प्रकारे आता आपल्याला मिसळून घ्यायचं आहे. गॅस मध्यम टू फास्ट ठेवायचा आहे. गॅस हा बारीक ठेवायचा नाही, नाहीतर ह्या भाजीला पाणी सुटतं. भाज्या वाफवण्यासाठी ह्याच्यावरती झाकणसुद्धा ठेवायचं नाही बरं का, नाहीतर पाणी सुटतं. वरून थोडीशी स्वच्छ धुवून बारीक चिरली कोथिंबीर घालूयात आणि पुन्हा छान असं सर्व मिसळून घेऊयात. बघा भाज्या छान प्रकारे आपल्या नरम झालेल्या आहेत. इथं ना करंजीसाठीचा हा भाज्यांचा आपला मसाला तयार झाला किंवा हे सारण आपलं तयार झालं. आता इथं आपण गॅस बंद केलेला आहे. आता हे कढईतला जेवढं सारण आहे ना ते बघा इथं ताटामध्ये काढून घेतले आणि छान प्रकारे पसरून घेतले, म्हणजे ना ते लवकर थंड होईल. हे सारण थंड झाल्यानंतरच आपल्याला करंजीमध्ये भरायचं आहे. गरम असताना जर भरला तर करंजी फुटण्याचे चान्सेस असतात म्हणून. तोपर्यंत बघा जे आपण कणिक मळून ठेवलं होतं ना, पीठ मळून ठेवलं होतं ना, ते छान प्रकारे भिजले आणि रवा जो आहे ना आपला तो फुलला आहे. तुम्हाला जर वाटलं हे कणिक जरा घट्ट वाटतंय, तुम्ही ना थोडंसं हात पाण्याचं घेऊन हे पीठ नरम करून घेतला तरी चालेल, पण पीठ जरा घट्ट ठेवायचं, कारण करंज्या ना छान खुसखुशीत कुरकुरीत होतात, ह्याचा रिझल्ट तुम्हाला पुढे कळेलच. त्यामुळे पीठ जास्तीचं सैलसर ठेवायचं नाही. अगदी चपातीचं पीठ आपलं सैलसर असतं त्याच्यापेक्षा घट्ट ठेवायचं आहे. आता छान छोटे 2 गोळे करून घेतलेत. जशी आपण गव्हाची किंवा मैद्याची पुरी कशी लाटतो अगदी तशी पुरी लाटून घेतली. आता तुम्हाला आणखीन एक पुरी लाटून घेतली. 2 इथं पुऱ्या लाटून घेतल्यात. आता तुम्हाला 2 ते 3 पद्धती करंजीच्या दाखवणार आहे, म्हणजे तुम्हाला कुठली पद्धत सोपी वाटले त्यानुसार करू शकता. आता इथं बघा करंजीचा माझ्याकडे ना हा साचा आहे, त्याच्यामुळे केलेली ही जी पुरी आहे किंवा ही जी पारी आहे त्याच्यावरती घालायची. भरपूर असं सारण भरायचं, कडेला ना थोडंसं पाणी लावून घ्यायचं, म्हणजे तिथून ना आपली करंजी फुटणार नाही. आणि जे एक्स्ट्राचं पीठ असतं ते काढायचं बाजूला. आणि बघा इथं आपली ही भरपूर भाज्या वापरून पहिली करंजी तयार झाली. सारण मात्र भरपूर वापरायचं बरं का. आता जर तुमच्याकडे हा साचा नसेल करंजीचा तर आणखीन एक पद्धत सांगते.
सेम लाटी करून घ्यायची. भरपूर असं सारण भरलेलं आहे, कडेने पाणी लावून घेतलंय आणि थोडंसं असं हे दाबून घ्यायचं बरं का. आता बघा ह्याला ना आमच्याकडे कोरणं म्हणतात, बरेच जण चक्री किंवा चक्रीचा चमचा अशा वेगवेगळ्या नावाने ओळखत असतात. आमच्याकडे हे ना ह्याला कोरणं म्हणतात. तर तुमच्याकडे जरी हे कोरणं असेल ते एकदा फिरवायचं, कडेने जास्त घ्यायचं नाही, जरा लांबूनच घ्यायचं, म्हणजे ना करंजी फुटत नाही. तर तुम्ही अशा पद्धतीतसुद्धा करंजी करू शकता. आणखीन आता तिसरी पद्धत, सेम लाटी लाटलेले आहे, भरपूर असं सारण भरलं, तुम्ही अशी करंजी ठेवला तरीसुद्धा चालेल, कडेने काहीच न करता. शिवाय आपल्याकडे हा काटा चमचा असतो, त्यांनीही तुम्ही अशी डिझाईन केलात तरीसुद्धा दिसायला छान दिसते, बघू शकता इथं. म्हणजे अगदी तुम्हाला तिन्ही पद्धतीमधली कुठली पद्धत सोपी वाटते किंवा कुठल्या पद्धतीत जी करंजी आवडते त्या पद्धतीत तुम्ही करू शकता. आता बघा इथं चाळण घेतले, जे आपण वड्या उकडण्यासाठी किंवा मोदक उकडण्यासाठी वापरतो बघा, त्याला तेल लावून घ्यायचं, म्हणजे ना हे चिकटणार नाही. आणि आता आपण ज्या करंज्या केल्या ना त्या एक एक करून अशा ठेवणार आहोत. करंज्याच्या दोन्ही करंज्याच्या मध्ये गॅप ठेवायचा, म्हणजे ना त्या वाफलल्यानंतर ना फुलल्या जातात, मग एकमेकांना चिटकायला नको ना. म्हणून चाळणीमध्ये ना एका वेळेस 5 इतक्या करंज्या बसल्यात. आता आपण ह्या वाफलून घेणार आहोत. त्याच्यासाठी कढईमध्ये अगोदरच पाणी गरम करायला ठेवलं होतं. ही चाळण नेऊन ठेवायची, वरती झाकण ठेवून एक 8 ते 10 मिनटं आपण वाफ काढून घेणार आहोत. बघा छान प्रकारे इथं आपल्या ह्या करंज्या वाफलून झाल्यात. ह्या तयार झाल्यात कशा समजायचं माहिती आहे का, ह्याला बोट लावून बघायचं, जरासुद्धा आपल्या हाताला चिटकत नाही. छान प्रकारे सेट झालेल्या दिसल्या की आपल्या करंज्या तयार झाल्या समजायचं. आता खाली काढून आपण थंड करून घेऊयात. ह्या करंज्या वाफलूसपर्यंत ना तोपर्यंत इथं आणखीन काही मी करंज्या करून घेतल्यात. थोडंसं सारण उरले आणि थोडीशी आपली कणिकसुद्धा उरले बरं का. आता ह्या करंज्या आहे ना ह्या मी तळून घेणार आहे बरं का. गॅसवरती बघा तेल अगोदरच गरम करायला ठेवले. तेल जास्तीचं कडकडीत गरम नको आहे, हलकंच गरम पाहिजे बरं का. आता माझी इथं कढई छोटी आहे त्याच्यामुळे एका वेळेस 2 इतक्याच करंज्या मावतात आणि तळून घेणार आहे. गॅस मात्र एकदम बारीक ठेवायचा आहे तरच ह्या करंज्या खुसखुशीत होतील, कारण ऑलरेडी आपण गव्हाच्या पिठाच्या केल्या असल्यामुळे ना तळताना मात्र तुम्हाला काळजी घ्यायची आहे, म्हणजेच ह्याला क्रिस्पी आणि कुरकुरीतपणा येईल. बघा छान प्रकारे असा रंग येऊसपर्यंत आपल्या करंज्या तळून घ्यायच्या आहेत आणि मग असं एखाद्या तुम्ही टिश्यू पेपरवरती किंवा चाळणीवरती काढून घ्यायचे आहेत, म्हणजे जे एक्स्ट्राचं तेल असेल ना ते पूर्णपणे निघून जाईल. बघा एका वेळेस 2 किंवा 3 मावतात इतक्या मी करंज्या बाकीच्या सर्व तळून घेतल्या. जण डाईट करत असतात बघा, मग तेलकट पदार्थ खात नाहीत, मग त्यांच्यासाठी ना आपण वाफलून करंज्या केल्या बघा. आणि ज्यांना जास्त चटपटीत असं खायचं असतं त्यांनी ना अशा तळलेल्या करंज्या करू शकता, अगदी छान कुरकुरीत क्रिस्पी होतात. बघा ज्या वाफवलेल्या करंज्या होत्या ना त्या थंड झाल्यात, चाळणीतनं बाहेर काढून घेऊयात. बघा त्यासुद्धा अगदी मऊ लुसलुशीत होतात, चाळणीला बिलकुलसुद्धा चिटकत नाहीत, सहजपणे निघतात. आता करंजीच्या ऐवजी ना तुम्ही मोमोजचा आकार देऊ शकता, मोदकचा आकार देऊ शकता, म्हणजे कसं मुलं आवडीने खातील. ही वाफवलेली करंजी करण्यासाठी जरासुद्धा तेलाचा वापर केलेला नाही, अगदी छान मऊसूत झालेले आहे बरं का, सर्वांना आवडेल. आणि आपण भाज्यांचं सारण केलं होतं बघा, भरभरून भरलं होतं, पार कडेपर्यंत आपलं सारण गेलेलं आहे. खूप छान टेस्टी ह्यासुद्धा करंज्या लागतात. आणि ज्यांना जास्त चटपटीत खायची सवय आहे त्यांच्यासाठी ह्या करंज्या.
आता तुम्ही एखाद्या चटणीसोबत, सॉससोबत किंवा अशा जरी खालात ना तर एक नंबर लागतात. बघा, भरपूर भाज्या वापरून आज आपण अगदी आगळ्या वेगळ्या पद्धतीत ह्या करंज्या केल्या. तुम्ही ह्याच्या अगोदर खाल्ल्यासुद्धा नसतील आणि पाहिल्यासुद्धा नसतील, पण तुम्ही जर एकदा केलात ना तर आवर्जून भरभरून भाज्या आणून करंज्या करणार, एवढी मी तुम्हाला गॅरंटी देते. खूप छान चविष्ट अशा हे करंज्या होतात. मी सांगते ना म्हणून नक्की थोड्या तर प्रमाणामध्ये करून बघा. ही तेलातली सुद्धा करंजी किती खुसखुशीत झालेली आहे. तसं बघायला गेलं तर मुलं ना भाज्या फारसं खात नाहीत, पण भाज्या खाण्याचे फायदे तुम्हाला तर माहितीच आहेत. तुम्ही जर भरभरून भाज्या वापरून अशा करंज्या दिलात ना मुलांना, संध्याकाळी स्नॅक्ससाठी असू दे किंवा टिफिनसाठी असू दे, मुलं फस्त केल्याशिवाय राहणार नाहीत, एवढी मी तुम्हाला गॅरंटी देते. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका आणि हो, असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. हो, व्हिडिओ शेअर करायला विसरू नका तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. तुम्हाला दोन्हीपैकी कुठली करंजी आवडली नक्की कळवा. चला पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये.